नमस्कार सर्वांना. हे बघा, आज आमचा वाडा खोरला निघालाय इथनं राखावरनं, आणि मग ते वाडा ट्रकने आपला सगळा कोकणाला जायचा आहे. तर आज इथली मेंढर शिरड घेऊन पिकअपनी मराठीव जायचे आणि मग मराठीवनं तिथनं एक मजल करायची घाटाच्या खाली, आणि मग तिथून डायरेक्ट रातोरात मेंढर भरायची आणि कोकणात पोचायचं या. तर आज आम्ही निघालो या इथनं मेंढरा शिरड घेऊन घरनं. तर आता दादा आणि मी खाली चाललोय वावरामध्ये, जरा शिराडाला कुठं लिंबाची झाडं हे डाळलेली, कुठं बाबळी, कुठं बोराट्या, ह्या अशा आता जमा करून ठेवायची आहे, कारण ते आपल्यानंतर सरपणाला उपयोगी पडतात. मग दादा
तर मग आज जायचं ना आता आज.
आज काय ब- कर म्हणायचं काय
कर म्हणा ना. <laughs> तर इथं म्हणजे आम्हाला आलेलं तीन साडेतीन महिने होत आलं, येताना पण उशारा आलो आणि जाताना पण आता उशाराच निघालोय. तर सगळे चालले आता हे उरकून घ्यायची तयारी, बाणायचा चाललाय आतमध्ये स्वयंपाक मस्त बाकी जेवायचं आणि मग मेंढरा सोडायची. बाकीचं काय रातच्या दोन वर्षांचं चाललंय काय, कुठं कापडं चोपडं न्यायचे, कुठं काय लागणाऱ्या वस्तू न्यायच्या, या आईचं बाणायचं रातच्या दोन वर्ष चाललंय. तर आता आज म्हणजे पोरं पण काय मागं लागणार तर काय येणार तर आमच्या संग. सागरला काय करायचं?
सागर जाऊन दे त्याच्या वरी सदा मग उन्हाळ्यामध्ये आपल्या ह्याला आगुटीला साळा भरली का मग साळत घालू त्याला.
हा
आता काय आहे म्हणजे पोरं जायचे साळत, ते राहायचं घरी, आम्ही जायचो रानात, आणि मग ते होतंय ह्याच्यावानी नाही करामल्यावानी त्याला होणार पोरं गेल्यावर.
हा हा.
पोरांच्या पोरांच्या बरं गेल्या मग बरोबर झालं.
हा, पोरांच्यात गेल्या मग नुसतं नव्हतं काही.
ते आता दिवसभर मग माग आम्ही मोर काम करून शेतात काय गावात काढ खुरप काय वावरत तोड.
हा, उन्हाळ्या आपलं दोन चार महिने जाऊन द्या त्याला.
तर आज निघालो इथली मेंढरा शिरडा घेऊन खोरला.
मोहन पण मदत करा उद्या यायचा मोहन.
हा मग होय उद्या मेंढरा भरायला. हा
गाड्या दोन्ही दोन गाड्या.
विचारलं ना बिराजी मग म्हणला आता मेंढरा भरायला पण माणसं लागते. तर पाहुणं रावळ आपलं बोलवायचं, मदत करायची, प्रत्येकाला असं बोलवायला लागतं. आता गाडीवाल्याचं पण लग्न लागलं या, म्हणजे त्यांना आडरे वाडरे येतात. सकाळीच फोन केला तर आज इथं पडळकर वस्तीवर चालले तर मेंढरा घेऊन तिकडं रोह्या साईडला मेंढरा जाते त्यांची, रोहा पाली सुधागड त्या भागात रायगड जिल्ह्यामध्ये तिकडं त्यांची मेंढरा जाते. आम्ही पनवेल तालुक्यामध्ये असतो तिकडं रायगड जिल्ह्यात. तर आता वाडा निघालते कोण मुरबाड, शहापूर, कोण कर्जत, बदलापूर, नेरळ ह्या भागात काय वाडा जाते ते, काय वाडा इकडं पनवेल, उरण, अलिबाग, इकडं काय पेन, रोहा, फार मुरुड जिंजिरापर्यंत जाते ते तिकडं.
काय मानगाव, काय माडच्या घाटाने गाड्या जात्यात, काय इकडले आपल्या वीर होतात मग शिंगरोबा घाटाने जातात, काय माळशेज घाटाने जातात, काय तिकडले डवळपुरीचं वाड ते माळशेज घाटाने खाली उतरतात, किंवा काय नाशिक भागात तिकडं असतील ते थळ घाटाने खाली अं, शहापूर साईडला उतरतात. आणि मग ते तसंच मोर बेवंडे वाडा तिकडं पार डहाणूपर्यंत पार म्हणजे गुजरातच्या बाउंड्रीपर्यंत वापीपर्यंत सगळे अं, म्हणजे आपलं मेंढपाळ ह्या टायमाला जातात. किंवा फलटण भागाचं हेकून आंबेनळी घाटाने हे खाली तिकडं अं, पोलादपूर साईडला उतरतात. असं त्यांना म्हणजे आपल्या पश्चिम महाराष्ट्राचा जो आपला दख्खनचा पठार आहे तो कमी पावसाचा प्रदेश. आणि मग अं, आता कोकणामध्ये जायचं तिकडं जास्त पाऊस पडतो त्या प्रदेशामध्ये, तिकडं भात शेतीची शेतं असते आणि मग सगळं वाड अं, कोकणाला उतरत्यात, काय मावळात थांबत्यात किंवा काय मग इकडं नाशिक भागात जात्यात, अं, खानदेशमध्ये, काय मराठवाड्यात जात्यात. असं स्थलांतर ह्या टायमाला धनगर समाजाचं अं, सराय गावात वाढलं कुसाळ झालं की त्यांना जावं लागतं. तर चाललंय सगळं आता उरकून घ्यायचं. बिराजीला दररोज वेगवेगळं काम असतं शेतातलं. तर उद्या बिराजी येणार आहे आईला आणि बाणायला घेऊन. आज दादा आणि मी जायचा विचार आहे आमचा. तर घराची पण आता वास्तुक शांती झाली आहे. आणि ह्याच्यामध्ये आमचा पण म्हणजे टाइम गेला किंवा मग पाऊस पण लागला होता, बराचसा पाऊस पडला ह्यो नंतर आता दिवाळीच्या नंतर, त्यामुळे सगळा उशीर होत होत गेला. मग आज जायचं ना?
तयारी जायचं तर काय आता मेंढर जायचे आज आम्ही सकाळ दाजी आम्ही येणार आत्या दाजी.
होय, बाणाची काय थोडी थोडी काम असते तर. काय काय काम राहिले तरी?
काय म्हणायचे आता झालं पण हाय आजच्या दिवस म्हणलं तिथं.
हा
मग उद्या जायचं तर सकाळच्या पारी येतो निघून.
उद्या ना मग दादा आणि आम्ही जातो आज, बिराजीन तुम्ही आणि आई या.
हा मग काय पोरं बिरं येत. हा
तर आम्हाला आता कोकणाला काढून देतील दादा आणि आई, आणि मग ती येणार माघारी इकडं.
सागर जायचं का थांबायचं आज?
वय सागर येणार का राहणार घरी? वय सागर, वय सागर पण आज हा तर जरा वावरामध्ये पण काम आहे ते करायचे.
दोन टाइम किती येते ते?
हा वांग्याला वांगे पण मस्त बाकी आलते. तर बाणाई म्हणली वांगी तोडून न्यायची त्या, तर बाणाई पण आली. मग बाणाई
वांगे आता हे न्यायचे रे संध्याकाळ तिकडे उद्या संध्याकाळच्याला आपल्याला कालवणाला टेम्पो वारताना टेम्पोवाल्याला जेवण बनवायला.
होय गड्यांना ना पाहुण्यांना.
हा पाहुण्यांना तर भरपूर वांगी येत. मग सकाळ गाय गाय आम्ही बी लवकरच येणार आहे ना.
दादाचं माझं चाललंय शेताला वय करून घ्यायची, कारण इथं आता हे गावात वाढलं की रानातून वन गाया येत्यात किंवा मग हरण सस शाकाहारी प्राणी याच्यामध्ये घुसत्यात शेतातनं, जे आपले काय कवळे पिकं असतात ते खायला. आणि एकदम आम्ही माळाच्याच गळ्याला आहे डोंगराला, तर काय झाडं पण डाळलेली इथं शेरडाला, ते आता सगळे जुळून घेतली आणि नंतर सरपण पण होईल आपल्याला. तर इथं काट्याचा फास घालून घेतलाय बाबळीच्या, याला फास म्हणतात, याला बैल फास असं म्हणतात. तर ते आता जरा दाबायचं वरून परत दुसऱ्या काट्या टाकायच्या त्याच्यावर.
दादा पुरावला तर हे आपल्याला काट्या एकदम करवंदीच्या काट्या दिसते त्या पायामध्ये टोचलं तर आपण जाम होईल, म्हणजे आद होईल, चालता येत नाही. तर गावाकडे इकडे बोरी बाबळी हे मुख्य आपल्या मेंढरा शेरडाचं खाणं. तर तरवडाची फुलं पण अगदी पिवळी दमूक दिसते ते. ही फुलं म्हणजे दसऱ्याला चालू होत्यात नवचंडीत, आणि दिवाळी होस्तोर किंवा दिवाळी झाली तरी ही फुलं सगळे आपल्याला पिवळी दमूक फुललेले दिसते ते. तर गावाकडचा निसर्ग सौंदर्य बाग आपल्याला बघायला भेटतोय. हा जर निघाल्या तिकडं वाड्याला दादा चालले आत कुपनामध्ये शिरून कुपन करायची वय. बरं आहे ना?
हा बरे.
आलं गाडी घेऊन.
हा आता आलो.
काय चाललंय?
चाललंय काय काढायचं.
गाडी आली ना?
ती साडी ठेवली, हिरवी काढली होती ना.
होय,
हा खिचते तुझे पुढे
उरका म्हणले टाइम होते परत
आणि इकडं.
हा हा त्यात
जायचं ना मग आज.
हा शिरवीची असं आहे ना, असं त्याला काय
किती काढलाय बोजा? होय
ह्यातली न्यायची
नको नको, हे काय तसेच आहेत ना,
तशाच आहेत.
असं आहे.
त्याच्यावर हिरवा देऊ का शिवायला?
होय, बोजा किती नेत आहे बाणाई?
हा बोजा बराच निघलाय अहो.
बोजा असं ना, एका गाडीत बसत पण नाही सगळे.
हा बसत बी नाही तर मग काय,
हा त्यांनी फळ्या त्यांना भेटल्याच नाही का? मग आता दुसरी गाडी बोलावली काय परत मेंढराची गर्दी व्हायची ना काय.
मग काय गर्दी होणारच नाही तर काय. नाही त्या
अगं जुन्या पाहिल्या होत्या, एक ही बी अशी आहे का काळी?
फाटली होती ती, फाटली होती. हा
दादा जरा तिकडे मेंढरा मोर उभे राहिले ते आणि आम्ही चालले आता बोजे टाकून घ्यायचा गाडीत.
बांधू काय तोंड आता. तरकारी तरकारी
हा
पिशव्या
याच्यात मिरच्या टमाटे वांगे आपले
मिरच्या कुठं भेंडी
त्याला पिशवी पाहिजे होती एक
होत्याला तिकडं कोकणामध्ये.
त्यात होय. बर
उद्या ते मी भरायला त्यांना जेवण करायला लागल, डाळ भाजी काहीतरी बोलून घेतली ते तरकारी.
हा ना
माणूस किती असलं तरी थोडंच.
हा ना.
काय माहित.
एका रिक पडली.
निघालोय आता आम्ही मेंढरा घेऊन तिकडं वाड्याला खोरला. तर बुवाच्या पुढं टाकलाय आणि मेंढरा इथं खाली माग दादा आहे मागच्या गाडीत. डोंगरावर गाडी खाली उतारली. हे बघा इकडं आम्ही मेंढरा घेऊन रात्री आलोय, दादा आणि मी आणि सागर आमच्या बरं. तर काल तिथली मेंढरा शिरड इथं पोचावली मराठीवर खोरला.
कोण
आणि आज
मामी मारतो दादा
कुणाला?
ही मेंढरा घेऊन खाली जायच्या घाटाच्या खाली मेंढर बिराड शिरड, आणि मग तिथून रातोरात भरून कोकणामध्ये पोचायचंय. आज आम्हाला दिवस इथं देशामध्ये उगावला खोरला, तर उद्या कोकणामध्ये पनवेलला दिवस उगवल.
पण पनवेलला उभं
तर म्हणजे एक धनगर समाजाचं जीवन हे पाखरासारखं असतं. आणि हा ना, तर इकडं एवढ्या दिवस किसन अर्चना दोघ जण होती आणि त्यांनी इकडलं सगळं म्हणजे हँडल केलं.
पाकासारखं बुरकट उडत जायचं उद्या.
तर सागर पण गडी आलाय आता, आंघोळ केली मस्त बाकी. सागर झाली का आंघोळ?
त्यातली कापड देव त्या.
हा बघू दे काय सागर.
<laughs> त्यात कापड आहेत त्या द्या काढून.
<laughs> सागरने आंघोळ केली. सागर पण गडी कोकणाला यायचा का ठेवायचा इथं
न्यावं असं वाटतंय बरं. आता काय बाकीचे काय काय बाहेर गेला
बारीक अजून.
सगळं मामा करते ते खरं.
हा ना.
हा,
तर
मामाने लावलं तर न्यायचं.
आता ह्या वर्षी आमचं मस्त बाकी घर पण आम्ही बांधलंय. पण आता घर बांधू, बंगला बांधू, काय बांधू, पर आपल्याला उपजीविका आहे मेंढरा
काय
हो, त्यात कापड द्या की.
शेरडाची.
नाही नाही, किती घर बांधलं काय बांधलं तरी आपल्याला मेंढरासाठी पालातच राहायची वाली.
त्यात गठुडं द्या की.
पाहिलं तर गावगावी म्हणजे मेंढरा घेऊन फिरावंच लागतं आपल्या उपजीविकासाठी.
हा, पालात पण राहायचं आणि गावा गावाला जायचं फिरायला.
ते त्या गुलाबी गुलाबी गठुड्यात
घर
तर
कापड आहे तो.
घर बांधा, बांगला बांधा, काही बांधा,
हा ग, त्यात कापड आहे सागरचे, त्या काढून.
तर आता चाललंय अर्चनाचा पण स्वयंपाक करून घ्यायचा मस्त बाकी. आणि आता हे सगळं उरकायला लागले, पाले सगळं सोडून घ्यायला लागल. आणि आज म्हणजे सगळं गडबडच आहे. आता बा नाही, आय आणि बिराजी येणारी मेंढरा भरू लागायला जरा पाहुणा रावळ पण बोलावते. तर खरं तर म्हणजे धनगर समाजाचं जीवन हे एकदम संघर्षमय जीवन असतं. आणि
पालन हे सोडून ठेवलं असतं, पण पावसानेच लय वैताग आणलाय, त्यामुळे ते नाही पॅन्ट दुसरं.
हा ना, पाऊस पण येतोय कधी रिमझिम. तर किसनने अर्चनेने ह्याच्यामध्ये चार महिने काढलं इकडं.
काय करायचं
आणि बा नाही आम्ही तिकडं होतो, तिकडं शेतीतलं काम काय केलं किंवा मग तिकडं पण मेंढरा शिरड नेली होती. आणि मग त्यांचं सगळं देखभाल करावं लागले आपल्याला, घराचं काय काम होतं ते पण करू लागलो त्यांना.
आणि म्हणजे धनगर समाज हा म्हणजे भटकंती करणारा समाज, स्थलांतर करावं लागतं त्यांना.
ऐ.
<laughs> काल कपडे घाल काय. सागरकडे मस्त बाकी बंडी घालतोय ना बघून.
हम्म
सागर बंडी, सागर कोणी शिवली बंडी? हा हा
गावात नाही रे वाटत.
कोणी नेलते गावात?
हा कुणी आणली सांग की.
आता सागरचं कसं ठरलंय की पुढल्या वर्षी मे महिन्यात म्हणजे सुट्टी लागते नाही का पोरांना, मे महिन्यात नाही एप्रिल महिन्यात.
हम्म हा ते म्हणजे खा खालती वाढत जाताना आपली शाळात करायचं डायरेक्ट प्याक करायचं शाळेत मग मग नाही लाडका.
हा होय, मग जून महिन्यामध्ये शाळा भरते त्या टायमाला डायरेक्ट शाळा पहिले तर टाकायला.
आता या
बालवाडीत तर काही गड्याला न्यायला पण हे नाही ना, टाइम नाही लोकांना घरच्या.
नाही नाही डायरेक्ट आपलं आता आखाड्यात तर डायरेक्ट टाकून द्यायचा.
चालतच गेला पाहिजे, चालतच आला पाहिजे असं आहे घरच्यांचं.
हा चालत जाणार ना.
सागर सागर का नाही
दोन महिने
तो दोन महिने झाले की नाही चालत जाणार. ते टेंगे टेंगे करतोय आता.
मग घरी जाणार.
हा बा आपल्याला करमायचं नाही,
आणि आता आज गाडीने जायचं आहे म्हणून न्यायचं आहे लगेच, नाही तर मग काय मग फार उशीर मग नसता मग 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 बळ असता मग मला असता रा बाबा मग तुला न्यायला परत माघारी कुणाला तरी लावतो म्हणलं असतं किंवा मी येतो.
चालत जायचं असतं रे मग. काल कुठं कुठं फेरफटका मारला?
देवाला गेलतो काल.
हा
देवाला वाट जायला नागायला असा वाट जाय बरोबर नागाय करून असं सरळ आलो मग खेळचा काढ पाया पडलो.
होय. मग देवाला काय प्रार्थना केली?
काय म्हणलं बाबा हाय चालू आहे आता लक्ष ठेवू, दुसरं काय बाबा करायचं. मेरा शेरडाव आमच्या गोराडोराव गाया मिंड्या शेळ्या कोकणाला चालू आहे म्हणून असं प्रार्थना केली.
होय, कुठं चाललोय?
काय तेवढं तेवढंच बोलायचं आपल्याला, काय बाकीचं बोलायचं.
होय,
कोकऱ्याला आपल्या कर्व नाही पाडलं.
आता काय पाडायचं का पाडायला लागते? अरे पाडा लागते यार, बघ तिथं गेल्यावर गोळ होतो गोळ होतोय बरोबर.
तिथं गेल्या
हा
एवढा दिवस कसं काय वाटलं अर्चना इकडं?
काय आता कसं वाटलं तरी काय दिवस कुठं तरी काढायचे.
हम्म.
काय चाललंय सागर तुझं?
तर आज आज बा नाही आय आणि बिराजी येणार आहेत मागून, आणि मग आम्ही चौघ जण आणि सागर एक गडी पाचवा कोकणाला जायचोय.
सांग.
बिराजी येणार मेंढरा घालवायला, परत बिराजी बिराजी येणार माघारी. तर मग आता आठ महिना आम्ही कोकणात आणि बाकीची पोरं इकडं साळत
शाळा तो सुट्टी लागली वायला आला मग त्याच्यावर ह्याला काढून द्यायचा.
आय दादा
आता यंदा यंदा गाड्या चालू आहे म्हणून लगेच न्यायचा नाही, मग नसतं न्यायला.
तुम्ही विचारलं मामाला.
ती सायकल घेतली का त्या माग पोरले म्हणजे खेळती, ह्यो त्या माग पळतोय.
ते ती आनंद असायचा.
हा नाही राहून बाबा, बारीक आहे ना गडी.
ह्याला इथं पण घेतली होती
ती आता पोरं म्हणली आता कोकणात जायचं म्हणून आम्हाला काहीतरी म्हणजे गिफ्ट
गिफ्ट.
सायकल घेतली होय.
सायकल दिली त्यांना घेऊन, मग आता शिकते ते सायकल.
किती पोरांना दिले?
सगळ्यात एकच येईल काय तर ह्या वर्षी शिकाय पुरती हं.
त्या आता
आणि मग पुढल्या वर्षी प्रत्येकाला घ्यायची एक एक असं दादा म्हणले ते.
तयार त्या बादलीत आंघोळीच्या.
हा, पण जे शिकत त्यालाच ऐकत, काय शिकत त्यालाच ऐकत.
तर मग सागर त्यांच्या मागे बसून जाणार हो. सागर पुढल्या वर्षी जाणार ना? कुणाच्या मागे बसून जाणार?
दादूच्या.
हा होय, सायकल येऊन
दादूच्या. आकाशा पण.
आकाच्या पण जाणार, दादूच्या पण जाणार आता मग.
असं आहे काय?
हम्म. तर आपला आजचा हेडिओ इथंच थांबवतो.
त्याला वाटलं मी लय भारी नटलो या.
धन्यवाद. हा. उद्या येत होता.